INDIA TIMES NEWS आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अलीकडे समाजवादी पक्षाचेआमदार आबू आजमी यांनी स्वराज्याचे वैरी तसेच छत्रपती संभाजी महाराजांच्या निर्घृण हत्या करणाऱ्या औरंगजेबाची वाहवा केली होती. त्याच अनुषंगाने अबू आझमी यांच्या माध्यमातून करण्यात आलेल्या सदर वक्तव्याविरोधात संपूर्ण राज्यभरातून निषेधात्मक प्रतिक्रिया येत असून त्याच अनुषंगाने शिवसेनेच्या माध्यमातून संपूर्ण राज्यभर अबू आझमींच्या विरोधात तीव्र जन आंदोलन करण्यात येत असून अंबरनाथमध्ये देखील शिवसेनेच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज चौकात अबू आझमींच्या वक्तव्याविरोधात शिवसेना, युवासेना तसेच महिला आघाडीच्या माध्यमातून जोरदार निषेध आंदोलन करण्यात आले. तसेच अबू आझमींच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करीत त्यांच्या प्रतिमेला जोडे मारत तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. सदर आंदोलनाला माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा विजयताई पोटे, छाया वाघमारे, मालतीताई पवार, शिवसेनेचे पक्षप्रवक्ते किरण सोनवणे, माजी नगरसेवक सुभाष साळुंके, शिवसेना नाका कामगार कार्याध्यक्ष हमीदभाई सय्यद, युवा सेनेचे पूर्व मंडळ शहराध्यक्ष निशाण पाटील तसेच अजिंक्य पाटील, चंद्रकांत मोठे, अनिता लोटे, सुवर्णा सुभाष साळुंके असे इतर अनेक शिवसेना पदाधिकारी तथा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित सर्वांनीच अबू आझमी विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. तसेच अबू आझमीच्या सदर वक्तव्याविरोधात देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा अशी मागणी देखील संतप्त शिवसेना पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांकडून करण्यात आली. Bureau report, India Times News.
नीम का पत्ता कड़वा है, अबू आजमी बड़वा है। नीम का पत्ता कड़वा है, अबू आजमी बड़वा है। नीम का पत्ता कड़वा है, अबू आजमी बड़वा है। निषेध असो, निषेध असो, अबू आजमीचा निषेध असो। छत्रपती शिवरायांचा अपमान करणाऱ्या अबू आझमीचा निषेध असो। महाराष्ट्र भूमीचा अपमान करणाऱ्या अबू आझमीचा धिक्कार असो, धिक्कार असो।
शेर का छावा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय।
जय भवानी, जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवाजी। छत्रपती शिवाजी महाराज की जय। जय भवानी, जय शिवाजी। छत्रपती शिवाजी महाराज की जय। जय भवानी, जय शिवाजी। हर हर
नीम का पत्ता कड़वा है,
अबू आजमी बड़वा है।
नीम का पत्ता कड़वा है,
अबू आजमी बड़वा है।
अटक करा, अटक करा,
अटक करा, अटक करा,
अटक करा।
अबू आझमीचा, देशद्रोही अबू आझमीचा, देशद्रोही अबू आझमीचा, देशद्रोही अबू आझमीचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी. नीम का पत्ता कड़वा है,
अबू आजमी भडवा है.
नीम का पत्ता कड़वा है,
अबू आजमी भडवा है.
देशद्रोही अबू आझमीला अटक करा, अटक करा,
अटक करा, अटक करा.
देशद्रोही अबू आझमीला
अटक करा, अटक करा.
देशद्रोही अबू आझमीला
अटक करा, अटक करा.
हिरव्या पिरावर असलेल्या अबू आझमीला
अटक करा, अटक करा.
महाराष्ट्राचा द्वेष करणारा, छत्रपती शिवाजी महाराजांचा द्वेष करणारा अबू आझमीला अटक करा,
अटक करा, अटक करा.
अरे निषेध असो, निषेध असो.
अबू आझमीचा निषेध असो.
अबू आझमीवर राजद्रोहाचा खटला झालाच पाहिजे.
धिक्कार असो.
अबू आझमी.
अबू आझमी यांच्यावरती
अबू आझमी.
हाय हाय.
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 हमसे जो टकराएगा हमसे जो टकराएगा छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
मिट्टी में मिल जाएगा. मिट्टी में मिल जाएगा. जय. जय छत्रपती शिवाजी.
जय शिवाजी.
जय भवानी.
अरे नीम का पत्ता कड़वा है,
अबू आजमी भडवा है.
अरे नीम का पत्ता कड़वा है,
अबू आजमी भडवा है.
नीम का पत्ता कड़वा है,
अबू आजमी भडवा है.
हमसे जो टकराएगा अरे हमसे जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा. मिट्टी में मिल जाएगा.
देशद्रोही अबू आझमीचा, देशद्रोही अबू आझमीचा अरे अटक करा, अटक करा,
निषेध असो. निषेध असो. अबू आझमीला अटक करा.
अरे अटक करा, अटक करा.
अबू आझमीला अटक करा.
शिवरायांचा द्वेष करणाऱ्या अबू आझमीचा, महाराष्ट्राचा द्वेष करणाऱ्या अबू आझमीचा.
निषेध असो. निषेध असो.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अबू आजमी मुर्दाबाद.
अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अबू आजमी मुर्दाबाद.
अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अबू आजमी मुर्दाबाद.
अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अबू आजमी मुर्दाबाद.
हाय हाय.
अबू आजमी हाय हाय.
अबू आझमी.
हाय हाय.
अरे अबू आझमी.
हाय हाय.
अबू आझमीचं करायचं काय?
अबू आजमी.
अपमान करणाऱ्या अबू आझमीचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या अबू आझमीचा, छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या अबू आझमीचा हकाल दो, हकाल दो, हकाल दो, हकाल दो.
अबू औरंगजेब याचा धिक्कार करण्यासाठी सगळे अंबरनाथचे शिवसैनिक इथे जमा झालेले आहेत. ज्यांनी स्वतःच्या परिवारातील 27 लोकांना खतम केलं, स्वतःच्या बापाला तुरुंगात टाकलं, त्याच्या उत्कृष्ट प्रशासन म्हणून त्याची नोंद करण्याचा प्रयत्न करतात हा अबू औरंगजेब, याचा सगळ्यांना आम्ही निषेध आणि धिक्कार केलेला आहे.
महाराष्ट्रामध्ये जाती आणि धार्मिक तेढ निर्माण करण्याचा हा एक प्रकारचा प्रयत्न आहे. वास्तविकता ज्यांनी या ठिकाणी जो हिंदूद्रोही होता, जो देशद्रोही होता, ज्यानं इथल्या असणाऱ्या संस्कृतीचं अतिशय नेस्तनाबूत करण्याचा प्रयत्न केला, अशा औरंगजेबाचा उदा उद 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 करणारा, त्याला रहीमतुल्ला म्हणणाऱ्या अबू आझमीला तुरंत या सरकारने अटक केली पाहिजे. त्याच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा घातला पाहिजे की याच्यामुळे येणाऱ्या असणाऱ्या अशा प्रकारच्या प्रवृत्तीला वेळीच धडा मिळेल आणि अशी प्रवृत्ती सगळ्या पद्धतीनं ठेचली पाहिजे. शिवसेनेच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रभर या अबू आझमीला आम्ही कुठे फिरू देणार नाही अशा प्रकारचं आम्ही ही जाहीर केलेलं आहे. औरंगजेबाचं गोडवे गाणारे इथे या देशामध्ये त्यांना आम्ही चालू देणार नाही.
अरे अटक करा, अटक करा,
छत्रपती औरंगजेबाचं उदात्तीकरण करणारा अबू आझमीचा आम्ही शिवसेना महिला आघाडीच्या वतीनं निषेध करतो. त्यांना अटक करा आणि त्यांच्या देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा, असं या अबू आझमीच्या वर देशद्रोहाचा अटक करा अशी आम्ही शिवसेना महिला आघाडीच्या वतीनं मागणी करतो आणि त्याला तात्काळ अटक करून गुन्हा दाखल करा.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना मारण्याचा प्रयत्न करणारा आणि हिंदुस्थानचे हिंदवी स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराज यांचा अतोनात छळ करून, अतोनात मरणयातना करून त्यांना दुःखद निधन देणारा, औरंगजेबाची बाजू घेणारा आज महाराष्ट्रातील अबू आझमी याचा बोलावं तेवढा खूप निषेध करावा तेवढा खूप कमी आहे. मी शिवसेना परिवाराच्या वतीनं, शिवसेना अंबरनाथच्या वतीनं, समस्त शिवसेना महिला आघाडी युवासेनेच्या वतीनं या अबू औरंग्याचा जाहीर निषेध करतो आणि अशा प्रवृत्ती ही हिंदी पिळावळ आहे, अशा प्रवृत्तीला वेळी ठेचणं खूप गरजेचं आहे. म्हणून मी सरकारला विनंती करतो, अशा व्यक्तीवरती जो छत्रपती शिवरायांचा अपमान करतात, जे छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान करू औरंगजेबाचा ज्याला सन्मान करतात, अशा आझमीचा जाहीर निषेध करून त्याच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्वरित अटक करावी अशी शिवसैनिकाची शिवसेनेची जाहीर मागणी.
छत्रपती शिवाजी महाराज की
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. हर हर महादेव, हर हर महादेव. अबू आझमी हाय हाय, अबू आझमी हाय हाय. या अबू आझमीचं करायचं काय? काही लोक.